अ, सकाळी मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये होतो. अ, दुपारपासून मी वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे आणि आमचे महायुतीचे सर्व नेते अ, बरोबर आहेत. अ, आमच्या ज्येष्ठ अ, भगिनी, माजी खासदार आणि माझ्याबरोबरच आता नवनिर्वाचित आमदार भावनाताईही बरोबर आहेत. एकंदरीत या अ, परिसरामध्ये फिरत असताना अनेक शेतकऱ्यांच्याकडून मागणी आली की अ, एकतर इंटरनेटची सुविधा नसल्यामुळं ॲपवरती आम्ही आमचं पीक अहवाल किंवा शेताची जी काही पिकाची नासधूस झालेली आहे ते आम्ही अपलोड करू शकलो नाही. तर निश्चितपणानं आम्हाला अजून त्याच्यामध्ये मुदतवाढ मिळणं अत्यंत गरजेचं आहे. ॲपवरती आम्हाला आमचे नुकसान काय झालेलं आहे ते अपलोड करणं राहिलेले आहे. तर अशी एक मागणी आली आणि त्या मागण्यानुसार मी आज कृषी आयुक्तांच्या बरोबर बोललो. लगेच तिने आज पत्र पाठवलं, ते पत्रही मला मिळालेलं आहे की बाबा इंटरनेटची सुविधा नसल्यामुळं आणि ॲप बंद असल्यामुळं अनेक शेतकरी वंचित राहिलेले आहेत. निश्चितपणानं याच्यावर राज्याचे कृषीमंत्री आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निर्णय घेतीलच. उद्या या संदर्भामध्ये आम्ही दोघंही पत्रव्यवहार सरकारशी करणार आहोत. लोकांची शेतकऱ्यांच्या मधून एक आहे की बाबा एकाच तालुक्यामध्ये जर समजा काही आठ दहा सर्कल असतील तर दोन तीन सर्कल घेतले गेलेले नाहीत, ते पंचनामापासून त्यांना वगळलेले आहे. असेही सर्कल घेण्यात यावे, सरसकट या ठिकाणी पंचनामे व्हावेत, ही एक महत्त्वाची शेतकऱ्यांची मागणी आहे. यावर्षी एकंदरीत शेतकऱ्यांच्या माग सगळी परिस्थिती पाहता काही भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, जमिनी खचलेल्या आहेत, माती वाहून गेलेली आहे, पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन कपाशीचं नुकसान झालेले आहे आणि म्हणून राज्य सरकारनं प्रति हेक्टरी कापूस उत्पादक शेतकऱ्याला आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूला विम्याची मदत मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भातल्या शेतकऱ्याला या ठिकाणी या दोन पिकासाठी निश्चितपणानं सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येईल. राज्य सरकार आणि केंद्र सरकार सोयाबीन आणि कपास उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर आहे आणि म्हणूनच की परदेशामधून येणारं जे खाद्यतेल आहे त्याच्यावरती इम्पोर्ट ड्युटी आता तीस टक्क्यानं वाढवण्यात आलेली आहे. कांद्यावरचं निर्यात शुल्क हे वीस टक्क्यापर्यंत खाली आणलेले आहे आणि निर्यात बंदी कांद्यावरची सुद्धा मोठ्या प्रमाणात म्हणजे शंभर टक्के हटवलेले आहे. एकंदरीत राज्य सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा सरकारच्या सामोरे मांडत आहोत. निश्चित मला वाटतं की शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं मदत त्यावेळी मिळेल.
राजकीय प्रश्न.
अं,
साहेब, अ, यंदाच्या विधानसभेत आपल्या पक्षाकडून किती उमेदवारी मागणार आहात आणि मेहकर विधानसभेसाठी आपण अ, घोषणा केली होती?
दावा केला होता.
दावा केला होता आपण.
काय आहे की महायुती म्हणून यावेळच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. एका बाजूला भस्मासुरांची महाविकास आघाडी आणि दुसऱ्या बाजूला खऱ्या अर्थानं गावगाड्याला बरोबर घेऊन शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार, आलुतेदार, उद्योजक यांना एकसंघपणानं पुढे घेऊन जाणारी ही महायुती आहे. या महायुतीमध्ये प्रत्येक पक्ष आपल्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे या भूमिकेतून त्या ठिकाणी भूमिका घेत असतो. निश्चितच मेहकरची जागा मिळाली पाहिजे, तशा आम्ही पाच जागेची मागणी महायुतीकडे केलेली आहे. परंतु आमच्या दृष्टीनं जागा कुणाला किती मिळतात हे महत्वाचं नाही. आमच्या दृष्टीनं सामान्य जनतेच्या विकासासाठी या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणं अत्यंत महत्वाचं आहे आणि या दृष्टिकोनातून आम्ही विचार करू.
अहमदनगरमध्ये शरद पवारांच्या ताफ्यासमोर मुस्लिम बांधवांनी घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळत आहे, यावर तुमची भूमिका काय आहे?
मी प्रसार माध्यमातूनच बघितलं की आदरणीय पवार साहेबांच्या समोर मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बांधवांनी घोषणा दिल्या की अहमदनगरचं नाव अहमदनगरच करा. पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं राष्ट्र उभारणीमध्ये मोठं योगदान आहे. त्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला आणि देशाला एक वैचारिक दिशा, विकासात्मक दिशा देण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की अहमदनगरचं नाव हे महायुतीच्या माध्यमातून अहिल्यानगर करण्यात आलेले आहे आणि ते अहिल्यानगरच राहील, कारण हा हिंदुस्थान आहे, हा हिंदुस्थानच राहील.